मी पत्रकार सचिन अपसिंगकर, Barshi Todayमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासमवेत या महाराष्ट्राला किंबहुना देशालाही मानवाधिकार चळवळींबाबत अत्यंत ठामपणे मानवतावादी भूमिका घेत कायदेशीर मार्गदर्शन करणारे आणि या सर्व चळवळींमध्ये एक नैतिक अधिष्ठान देणारे विधिज्ञ असीमजी सरोदे सर आपल्या समवेत आहेत. सर, आपल्याला मी आज आपल्या सोबत महिला आधार केंद्राच्या संचालक नीता नीता देव आहेत. तर माझा प्रश्न असा होता की कोलकात्यामध्ये महिला डॉक्टर अत्याचाराची जी घटना घडली, गेली साधारणतः आपण तीन दशके पासून पाहतोय की उल्हासनगरमधली रिंकू पाटील असेल, सांगलीची अमृता देशपांडे असेल, पुण्यामध्ये वीस वर्षांपूर्वी घडलेले नीता हेंद्रे प्रकरण असेल, तर अशा अनेक घटना आज राज्यभरात राज्यभरामध्ये घडताना दिसत आहेत. आणि आज अशा घटनांमध्ये पुरुषी लिंगपिसाट मानसिकता आणि विकृ मानसिक ही विकृती एवढी फोफावली आहे की अगदी दिवसाढवळ्या अगदी रस्त्यावर देखील हे प्रकार घडत आहेत सर. तर आपण एकंदरीतच महिला हक्क बाबत जाणीवजागृती आणि कार्य करणाऱ्या सं स्वयंसेवी संस्था संघटनांना याबाबत आपण काय मार्गदर्शन कराल, याबाबत नेमकी को कोणती भूमिका घेणं अपेक्षित आहे?
बघा, दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या म्हणून लक्षात घेतल्या पाहिजे की सध्या जे समाजकारण आणि राजकारण आहे, संस्कृतीच्या नावाखाली धर्मांधपणा वाढवणं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास महिलांना होतो.
हो. हो. हो.
आणि म्हणून महिलांच्या हक्कांबद्दल केवळ बोलून चालणार नाही, महिलांच्या सुरक्षेबद्दल बोलून चालणार नाही, तर मुला महिलांना सन्मानाची जागा आपल्या समाजात आहे का हे पाहिलं पाहिजे.
हो. एकूणच. हो. हो.
मूर्तीमध्ये बसलेली स्त्री जेव्हा असते, म्हणजे ती दुर्गा देवी असते, ती कधी सरस्वती असते, तर त्या मूर्तीच्या स्वरूपात बसलेल्या स्त्रीला महत्त्व देणारी संस्कृती आणि जिवंत स्त्रीला मात्र कशाही प्रकारची वागणूक मिळाली तर चालेल, अशा प्रकारची संस्कृती काही चांगली संस्कृती म्हणता येत नाही.
हो. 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 हो.
आणि म्हणून ती संस्कृती तपासली पाहिजे ज्याच्यामध्ये स्त्रीला एक उपभोगाची वस्तू समजण्यात येते.
हो. हं. हो.
उपयोगितेचा सिद्धांत असतो अर्थशास्त्रामध्ये की कोणी उपयोगाचं किती आहे त्या आधारे मूल्यांकन करून त्या व्यक्तीला तसं महत्त्व द्यायचं, हे अत्यंत चूक आहे.
हो. हो.
आणि म्हणून पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे, पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेची अंमलबजावणी करायला पाहिजे.
हं.
मग ज्यांचं सरकार असेल त्यांची ती चूक आहे असं आपण साधारणतः म्हणतो, त्यामुळे मग वेस्ट बेंगॉलमध्ये जे सरकार आहे त्यांची ती चूकच आहे असं आपण नक्कीच म्हणायला पाहिजे, त्याचा आपण निषेधसुद्धा करायला पाहिजे.
हो. हो. हो.
मग तसंच उरणमध्ये झालं आपल्या इथे की एका मुलीचा, यशस्वी शिंदेचा अत्यंत वाईट पद्धतीने खून झाला.
यशस्वी शिंदे. हो, हो. हो.
मी परवाच तिच्या घरी गेलो होतो, तिच्या पालकांना भेटलो, तेव्हा आपण काय त्यांचं सांत्वन करणार आहे आणि त्यांना न्याय तरी आपण काय देणार आहे?
खरं आहे. खरं आहे.
उद्या आरोपीला शिक्षा झाली तरी त्यांची मुलगी परत येणार नाही.
येणार नाही. खरं आहे.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तेव्हा मग एक राजकारण आणि समाजकारणाचा जो काय म्हणतो त्याला वाईट प्रभाव पडलेला आहे तो विचारात घेतला पाहिजे.
हं. हं. प्रवाह. हं. हं.
जसं मी नेहमी सांगतो की काही लोक मोर्चा काढतात की जैन समाजातल्या मुलीवर अत्याचार झालेले चालणार नाही, मराठा समाजाच्या मुलीवर अत्याचार झाला आम्ही सहन करणार नाही, मग काही जण मुस्लिम असतील ते मुस्लिम धर्माच्या मुलीवर अत्याचार झालेला सहन करणार नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं.
या घोषणा चुकीच्या आहे.
हो.
मुलींवर अत्याचार झाला तर चालणार नाही असं म्हणणारा समाज केव्हा निर्माण करणार आपण?
खरं आहे, अगदी खरं आहे.
तो कोणाच्याही धर्माची कोणाच्या जातीची मुलगी असो.
हो.
त्यामुळे आपण हे एकीकडे सुधारणा करण्याची गरज आहे.
हो, हो.
दुसरीकडे जेव्हा मुलीवर बलात्कार होतो तेव्हा मग तू रात्री किती वाजता बाहेर निघाली, तू एवढ्या रात्री का बाहेर निघाली, तू कोणते कपडे घातले होते, मग तू असे कपडे का घातले, तू एवढ्या मोकळ्यापणाने का बोलते, तू सगळ्या पुरुषांशी आणि मुलांशी हसून का बोलते, त्याच्यामुळे तुझ्यासोबत असं झालं.
हं. हो. हं, हं. खरं आहे. हो. हं, हं. हं. हं.
तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा अत्याचार करणारा पुरुष असतो तो वेगळा राहतो आणि त्या मुलीच्याच वागणुकीचं विश्लेषण करायला लागतो.
हं. हो. हो.
तर ही सुद्धा संस्कृती आहे की विकृती आहे याचा विचार करायला पाहिजे की प्रत्येक वेळेस आपण मुलींना दोष का देतो?
हं. हो.
जे बघणारे आहे त्यांच्या नजरेत पाप असेल तर त्या पुरुषांच्या मानसिकतेचं विश्लेषण केव्हा होणार?
खरं आहे. हं, हं, हं.
त्यामुळे बलात्कार हा मानवी हक्कांचा सगळ्यात वाईट प्रकार आहे आणि तो थांबला पाहिजे, त्याच्याबद्दल आपण बोललो पाहिजे.
हं. हो. हं.
मग बरेचदा असं होते सर की गुन्हा असतो आणि गुन्हेगार असतो, मग गुन्ह्याचा द्वेष करणं बाजूला राहते आणि गुन्हेगाराचा द्वेष करायला लागतात.
हो. हो. करायला.
आणि तो जर गुन्हेगार एका विशिष्ट धर्माचा असेल, एखाद्या जातीचा असेल तर मग त्याचा आणखी जास्त द्वेष केला जातो.
हं. हां.
मग ते तर प्रकरण परत आंतरराष्ट्रीय पण केलं जाते की हे सगळे लोक असेच असतात.
हो. हो, हो.
तर हा जो आपल्या मनात किडलेला भाग आहे हा काढावा लागेल आणि आपल्याला हा विचार करावा लागेल की आपल्याला गुन्ह्याचाच राग आला पाहिजे, गुन्हेगारी नष्ट होण्यासाठी आपण बोललं पाहिजे.
हं, करतात. बरोबर.
आपण सारखं गुन्हेगाराबद्दल बोलतो आणि मग गुन्हेगाराच्या जाती धर्माबद्दल बोलतो, ते थांबलं पाहिजे.
हं, हं. मानसिकता आणि प्रवृत्ती.
मानसिकता आणि मानवी प्रवृत्ती त्याचा काहीच विचार होताना दिसत नाही.
हो. हं.
म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस पोलिसांवर टाकायचं किंवा प्रत्येक वेळेस सरकारवर ते ढकलायचं हे पुरेसं नाही.
हं, हं.
आपल्यामध्ये समाज म्हणून काही दोष निर्माण झालेले आहेत.
हं.
महिलांच्याबद्दल आपण सन्मान ठेवू शकत नाही आणि महिलांना सन्मानाची वागणूक देणं म्हणजे काही त्यांना ती पैसे वाटणं नाही आहे.
हं. हं.
जे लाडकी बहीण योजना, हां, की तुम्ही पैसे वाटले म्हणजे झालं का तुमची जबाबदारी संपली का?
हो.
ती संपली नाही आहे. तुम्ही पैसे देऊन जी काही खैरात वाटत आहे त्यातून महिला खुश होत आहेत का?
हो.
पैसे मिळाल्यावर कोणालाही एक क्षणा क्षणाचा आनंद होईल, पण तुम्ही जोपर्यंत जगण्याचं सामर्थ्य महिलांमध्ये देत नाही आणि त्यांना पुरुषांच्या बरोबरीने उभं राहण्यासाठीची सन्मानाची जागा देत नाही तोपर्यंत या राज्यातली परिस्थिती, देशातली परिस्थिती स्त्रियांबद्दलची चांगली आहे असं दिसत नाही.
बरोबर. हां. हो. हं. हं.
आता तुम्ही बघा ना की राजकीय पक्षाचे खासदार, राजकीय पक्षाचे मंत्रिपदावर असलेले लोक, राजकीय पक्षाशी संबंधित असलेले बुवा, महाराज, मुल्ला, मौलवी हे जेव्हा स्त्रियांवर अत्याचार करतात तर त्यांच्या बाजूने पूर्ण पक्ष उभा राहतो, त्यांच्या समर्थनार्थ सगळा राजकीय पक्ष आणि नेते बोलायला लागतात.
हो. हं, हं. हो. हं.
ही कोणती परिस्थिती आहे?
हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही विचारलेला प्रश्न खूप मोठा आहे, मी त्याचं उत्तर अजून पण देत राहू शकतो, पण शेवटी या प्रश्नाला उत्तर शोधायचं असेल तर ते आपल्या वागणुकीच्या पातळीवर, वर्तनात आपल्या परिवर्तन होणार का याच्याशी संबंधित आहे.
हं. हो. मानवी प्रवृत्ती, मानसिकता याचा मूलभूत वेध घेण्याचा प्रयत्न advocate असीमजींनी आत्ता केला आणि या सगळ्यांना जातीचं, धर्माचं लेबल लावून त्याला म्हणजे वेगळं वळण देण्याचा प्रयत्न म्हणजे होता कामा नये असंही म्हणजे सरांनी सांगितलं. आणि तसेच या सगळ्याला एक जे काही विकृत वळण लागतं आहे ते पण चुकीचं आहे. आणि या सर्व अत्याचारांच्या प्रकारांना आळा बसायचा असेल तर या सगळ्याचा विचारसरणीच्या पलीकडे जाऊन म्हणजे एक मानवी मूल्य या अर्थाने विचार झाला पाहिजे. आणि स्त्री पुरुष समतामूलक सहजीवन जे आहे ते जोपर्यंत समाजामध्ये रूढ होत नाही.
आणि सर दुसरं काय आहे, मला वाटते की कपड्यांबद्दल स्त्रियांच्या ऑब्जेक्शन घेतात बरेच जण.
हो, हां,
हां, तर आता तुम्ही बघा, एक पाच वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर बलात्कार होतो, ती कोणते कपडे घालते आणि कोणते कपडे तिला घातले जातात, हां, म्हणजे त्याचा कपड्यांशी संबंध आहे का?
हो, खरं आहे, खरं आहे, अगदी बरोबर. नाहीच, बरोबर.
एखादी मुस्लिम महिला आहे, ती महिला पूर्ण नखशिखांत बुरखाधारी आहे, हे घेतलेलं आहे, घुंगट आहे, सगळं आहे, तिच्यावर सुद्धा बलात्कार होतो.
हो, हो, हं, हं,
ती तर पूर्ण कपडे झाकून घेतलेले आहे, काळा काळा ड्रेस घातलेला आहे, अत्यंत अनाकर्षक पद्धतीने ती तुमच्यासमोर असताना तिच्यावर बलात्कार कसा होतो?
हं. खरं आहे. हो, खरं आहे.
मी लातूरला गेलो होतो एकदा, तिथल्या एका बलात्कारग्रस्त व्यक्तींच्या घरी गेलो.
हं. हो.
ऐंशी वर्षाची बाई आहे, तिच्यावर बलात्कार झाला आणि ती मेली म्हणून तिने जंगलात सोडून दिलं तिला, पण ती बाई दोन दिवसांनी उठून आली.
अच्छा. हं. हो.
आता त्या ऐंशी वर्षाच्या बाईने कोणती चूक केली होती तुमच्या संस्कृतीनुसार का तुम्ही तिच्याकडे आकर्षित झाले?
बरोबर.
त्यामुळे लंडनला एक रेप क्रायसिस सेंटर आहे, त्यांनी एक कविता केली, त्यांनी सांगितलं की मुली म्हणजे मुलीच्या जातीत जन्म घेतला ही तुझी पहिली चूक आहे, आणि तू मुलगी असल्यामुळे भारतीय संस्कृतीत आणि अशा भारतासारख्या संस्कृती सगळ्याच, त्या पाकिस्तानची असेल, बांगलादेशची असेल, अशा सगळ्या संस्कृती ज्या भारताच्याच भाग आहेत संस्कृती आहे, तशी तिकडे पण संस्कृती आहे.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं. हं.
त्या संस्कृतीमध्ये राहताना तुला जर सुरक्षित राहायचं असेल तर तू थडग्यात राहा, तू जमिनीच्या खाली गाडून घे आणि तू तिथे सुरक्षित आहे.
हो. हं. हो. हं.
मग एवढी भयानक परिस्थिती त्या लंडनच्या रेप क्रायसिस सेंटरनी मांडली की सावध राहा, काही लोकांना लहान मुली आवडतात, सावध राहा, काही लोकांना लग्न झालेल्या स्त्रिया आवडतात, सावध राहा, काही लोकांना लग्न होऊ शकणाऱ्या वयात असलेल्या मुली आवडतात, तू सावध राहा, काही जणांना म्हाताऱ्या स्त्रिया आवडतात, अशी ती कविता आहे.
हो. हं.
आणि जर तुला मग सुरक्षित राहायचं असेल तर थडग्यात राहा. ही जर आपण स्त्रियांची अवस्था केली असेल तर मला असं वाटतं की ती संस्कृती आपण क्रॉस चेक करायला पाहिजे.
हं. हो.
आपण आपल्यामध्ये सुधारणा करून महिलांना सन्मानाने जीवन जगण्याची संधी आपण देऊ शकतो का हे पाहिलं पाहिजे.
हो.
पोलिसांची गरज पडायला नको, सतत कायदा कठोर करा, मग कायदेशीर शिक्षा असं करा, मग हे लोक राजकीय लोक शिक्की मिरवतात की आम्ही आता बलात्कार करणाऱ्यांसाठी फाशी शिक्षा.
हो. हं.
कोणत्याच देशात जगामध्ये बलात्कारासाठी फाशीची शिक्षा नाही आणि इथं फाशी शिक्षा द्या असं म्हणतात. तेव्हा तुम्ही जे काही पसरवताय ना भ्रम की आम्ही कठोर शिक्षा दिली तर बलात्कार होणार नाही, हे म्हणणंच चुकीचं आहे.
चुकीचं.
याच्याबद्दल टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनी सर्वे केलेला आहे की शिक्षेची भयानकता आणि ते गुन्हे कमी होणे याचा काही संबंध नाही.
अच्छा. हो. हं.
त्यामुळे तुम्ही जो मगाशी मुद्दा घेतला की मानसिकतेत बदल झाला पाहिजे, तर आपण चांगली परिस्थिती महिलांसाठी तयार करू शकतो.
आपण सर अत्यंत दाहक आणि भेदक वास्तव असणारी कविता सांगितली. त्या कवितेचा आशय हा खरोखरच मन अत्यंत उद्विग्न करणारा आहे. सर फक्त एकच प्रश्न असा म्हणजे आपण विचारतो, सायमन मार्टिनची कविता आठवते की आता आज या घटना ज्या आहेत त्या समाजामध्ये रस्त्यावर घडत आहेत. तो असं म्हणतो की मला भीती त्यांची वाटते जे बंद दाराआडून थंड नजरेने पाहत असतात माझी जीव वाचवण्याची धडपड. तर सर समाज या प्रकरणांमध्ये जी भग्याची भूमिका घेतोय, म्हणजे आज आज आपण पाहताय की चॅनल्सवर म्हणजे उपस्थित लोक लोक पण दिसत आहेत त्या सगळ्या घटनांमध्ये, दृश्यांमध्ये. तर अशा बघ्याच्या मानसिकता असणाऱ्या संवेदनशून्य सामाजिक मनोवृत्तीबद्दल सर आपण म्हणजे काय हे कराल, भाष्य कराल किंवा काय आव्हान कराल?
मग आता जेव्हा ठाणे जिल्ह्यामध्ये एवढा मोठा पाना घेऊन त्या मुलीला रस्त्यावर त्या मुलांनी डोक्यावर मारून तिला जखमी करून मारून टाकलं, तेव्हा लोक बघत होते आणि त्या त्याच्याबद्दल खूप चर्चा झाली.
हां सर, येस. हो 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 हो
नेहमी असं व्हायला लागलं आहे की लोक बघतात आणि सहभागी होत नाही गुन्हा थांबवण्यामध्ये.
हो हो.
याला दोष कायदा आणि सुव्यवस्थेचा आणि पोलीस यंत्रणेचा आहे. याचा दोष काही प्रमाणात मग कोणावर आपण आरोप सिद्ध करतो, कोणावर तरी आरोप सिद्ध करायलाच पाहिजे अशा मानसिकतेतून वकिली करणाऱ्या काही वकिलांचा आहे आणि कोणाला तरी शिक्षा द्यायलाच पाहिजे असं समजणाऱ्या न्यायाधीशांचा आहे.
हं, हं, हो. हं, हं.
म्हणजे मी तुम्हाला एक सर्व व्यापक दृष्टिकोनातून हे सांगतो आहे.
हो हो, खरं.
आणि म्हणून मग अशा घटना झालेल्या आहेत ना की त्या मारणाऱ्या माणसाला धरून ठेवणारे लोक आणि मग पोलीस आल्यावर त्यांना अर अरेस्ट करतात आणि अरेस्ट केल्यावर कोर्टामध्ये त्या माणसाला असे प्रश्न विचारण्यात आले की तुम्ही धरून ठेवलं वगैरे असं काही नाही, तुम्ही त्याच्यात सहभागीच होते, मारणाऱ्यांमध्ये तुम्ही पण होते.
हो. हं. हो. हो. हं. हो. हो.
आता असं जर कायद्याला मदत करणाऱ्या लोकांना तुम्ही आरोपी करायला लागले आणि जे निष्पाप आहे त्यांना दोषी म्हणून गुन्हेगार म्हणून सिद्ध करण्याची प्रक्रिया सुरू झाली तर लोक कशासाठी सहभागी होतील कुणाला वाचवण्यामध्ये?
हो. हो.
लोक बघायचीच भूमिका घेणार.
हो, खरं. अगदी खरं.
आणि त्यामुळे पोलिसांनी विश्वास संपादन करण्याची गरज आहे नागरिकांच्या मनामध्ये.
हं.
पोलीस विरुद्ध नागरिक असा संघर्ष काही लोकशाहीसाठी चांगला नाही.
हो.
नागरिक सु सुरक्षित आहेत आणि पोलीस हे नागरिकांचे सेवक आहेत अशा भावनेने काम करणारे पोलीस असतील तर नागरिक हे पोलिसांना गुन्हा संशोधनामध्ये, गुन्हेगारांना पकडण्यामध्ये मदत करतील आणि बघ्याची भूमिका करणार नाही.
हो. सेवक आहे. हं. हो.
हे सुद्धा आपण समजून घेतलं तर मला वाटते की बऱ्याचशा प्रमाणामध्ये महिलांना इथे जगण्याचा हक्क आहे.
हो. हं.
पन्नास टक्के लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येचा अनादर करणं, त्यांचा नुसता गैरवापर करणं, त्यांना एक उपभोग उपयोगाची आणि उपभोगाची गोष्ट समजणं, उपयोगाची नसेल तर टाकून देणं, या सगळ्या ज्या प्रवृत्ती आहे त्या वस्तू स्वरूपात आपण स्त्रीकडे जे ऑब्जेक्टिफिकेशन म्हणतो आपण तसं बघणाऱ्यांची ही जी पैदास वाढली आहे ती कुठेतरी थांबवण्याची गरज आहे.
हं. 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 हो. हं.
आणि म्हणून खरी संस्कृती जी माणुसकीची तुम्ही म्हटली ती आहे.
हो.
माणूस म्हणून तर बघा स्त्रियांकडे, म्हणजे मी एकदा थायलंडला वेश्या व्यावसायिक स्त्रियांच्या परिषदेसाठी गेलो होतो, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला ते शिवणकाम, मेणबत्ती काम हे करणं बंद करा ना तुम्ही, हां, आम्हाला तुम्ही माणूस म्हणून बघणं सुरू करा, आम्ही माणूसच आहे आणि आम्हाला फक्त माणूस म्हणा.
अच्छा, हां. हं.
आपण स्त्रियांना असं वर्गीकरण करून हे समजूनच घेत नाही की फक्त लिंगाच्या आधारे त्यांची ब त्यांची बायोलॉजिकल रचना वेगळी आहे, त्या माणूसच आहेत, ह्युमन बिईंग आहे.
हो.
आणि म्हणून मग स्त्रियांसाठी वेगळे कायदे असण्याची आवश्यकता आहे. पण मग स्त्रियांसाठीचे वेगळे कायदे करतात आणि स्त्रियांच्या कायद्याचे प्रबोधनाचे कार्यक्रम स्त्रियांसोबत घेतात.
हो.
कशासाठी घेतात?
खरं आहे.
हं, स्त्री प्रबोधन शिबिर असं म्हणतात ते.
हं.
हां, स्त्रियांमध्ये आम्ही सक्षमता आणतो. सक्षमता पुरुषांमध्ये आणा तुम्ही.
हं.
स्त्रियांचे कायदे पुरुषांना समजून सांगा, तुम्ही तसं वागायचं नाही म्हणून त्यांना सांगा.
खरं आहे.
अत्याचार करणाऱ्यांमध्ये कायद्याचं प्रबोधन करायचं का ज्या अत्याचारग्रस्त आहेत त्यांच्यामध्ये करायचं?
हो.
हे कुठेतरी बदललं पाहिजे असं मला वाटतं.
So last but not the least, स्त्रियांवर, युवतींवर, बालिकांवर अत्याचाराचे अत्यंत नृशंस असे प्रकार ज्यावेळेला घडतात त्यावेळेला माध्यमं आणि याच्यामधून जी काही जी काही ओरड होते, तर अशा घटना घडल्यानंतर अशा घटना जलदगती न्यायालयामध्ये चालवाव्यात, इथपासून ते म्हणजे त्या मृतच्या कुटुंबियांना काही नुकसान भरपाई आणि त्यानंतर या सगळ्या मंत्र्यांच्या वगैरे भेटी वगैरे असा सगळा सगळा तो मोठा सोहळा सगळा होतो. परंतु अशा प्रकारच्या अत्याचार घडलेल्या युवती महिलांच्या म्हणजे एकंदरीत खटल्यांच्या बाबतीमध्ये सर सद्यस्थिती आपलं निरीक्षण काय आहे? म्हणजे आता अलीकडे एक वाक्य प्रचलित आहे, ते सवंग असेल, पण असं म्हणतात की म्हणजे न्यायालयामध्ये निकाल मिळतो पण न्याय मिळत नाही, म्हणजे एकंदरीत justice delayed is justice denied अशी जी परिस्थिती आहे त्याच्या बाबतीमध्ये काय परिस्थिती आहे?
हे बघा, काहीतरी आमच्या नाही, आता या प्रकरणामध्ये आहे ना साहेब की महिलांच्या प्रकरणामध्ये अत्याचारग्रस्त स्त्रियांसोबत किंवा बलात्कारासाठी बलात्काराविरुद्ध उभ्या राहणाऱ्या की बलात्कार आमच्यावर झाला आहे आणि बलात्काराशी लढाई आमची सुरू झाली आहे अशा भावनेने जे न्याय मागतात तर त्यांना न्याय पाहिजे असतो तो त्या एका व्यक्तीपासून पाहिजे नसतो, त्या प्रवृत्ती विरुद्ध पाहिजे असतो.
हां सर. हां. हो. हो. हो.
ही प्रवृत्ती एकदा ठेचली गेली तर समाजामध्ये संदेश जाईल.
हो.
पण आज बलात्कार करणारे, अत्याचार करणारे यांना अगदी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असते की आम्ही सुटणार.
हो.
ती गॅरंटी कशी कमी करायची त्यांच्या मनातली, जे गुन्हेगार आहे त्यांच्या मनातली, ही खूप आवश्यक गोष्ट आहे.
धक्कादायक.
आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे जाऊन भेटतात, माध्यमं त्याच्याबद्दल लिहितात, ही संवेदनशीलता म्हणून आपण भावनांची एक भावनांचे प्रवाह म्हणून ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे. पण भावना त्या घटनेच्या काही दिवसपर्यंतच राहतील आणि नंतर त्या विरून जातील अशी परिस्थिती चांगली नाही. आणि म्हणून बलात्कार झालेल्या, अत्याचार झालेल्या स्त्रीला न्याय देताना तिला मदत करणाऱ्या लोकांनासुद्धा संरक्षण मिळालं पाहिजे. तिच्यासोबत मदतीची एक ताकद बनून उभे राहणाऱ्या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे. कारण बरेचदा आम्ही पाहिलेलं आहे की तिला मदत करणाऱ्या लोकांवर हल्ले होतात.
हो.
त्याच्यामुळे विक्टीम प्रोटेक्शन स्कीम असं म्हणतात त्याला परदेशामध्ये, ती आपल्या इथे तयार झाली पाहिजे की अन्याय अत्याचारग्रस्त लोकांना मदत करणाऱ्या त्यांच्या परिवारातल्या लोकांसाठी पुनर्वसन आणि संरक्षणाची ही तयार होऊन झाल्याशिवाय आपण पूर्णपणे काही त्यांना संरक्षण देऊ शकत नाही.
हो. हो. पुनर्वसन. हो.
आणि दुसरी एक गोष्ट तर आहेच की काही प्रत्येक नागरिकाच्या संरक्षणासाठी एक पोलीस असं काही समाजामध्ये असू शकत नाही.
हो.
त्याच्यामुळे आपल्यालाच हे समजून घेतलं पाहिजे की पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या निमित्ताने असलेली एक यंत्रणा आहे. सगळ्या नागरिकांसोबत ते उभे राहू शकत नाही. आणि त्यामुळे आपण एकमेकांची, आता रक्षाबंधन आहे तर रक्षाबंधन बहिणींनी भावाची, भावानी बहिणीची रक्षा करायची, कशासाठी करायची? भावानी सुद्धा बहिणीची जशी करायची तशी बहिणींनी भावाची रक्षा करायची, सगळ्यांनी एकमेकांची करायची. आपला पाहण्याचा दृष्टिकोन या सणांकडचा आणि आत्ताच्या संदर्भातला बदलला पाहिजे, तर मग आपण चांगल्या पद्धतीने पाहू शकतो.
हो.
तुम्ही स्त्री पुरुष समानता हा शब्द वापरला तर दादा धर्माधिकारींनी म्हटलं की स्त्री पुरुष समानता जोपर्यंत असणार नाही तोपर्यंत समाज विकसित होणार नाही.
हां. हो.
विनोबा भावेंनी असं म्हटलं की जोपर्यंत पुरुषांच्या शरीरामध्ये स्त्रीचं कोमल हृदय असणार नाही तोपर्यंत पुरुष हे चांगले वागू शकणार नाही.
हं. हं. हं, हं.
ही जबाबदारी आहे खूप मोठी आपल्यावर टाकलेली की आपण हे सगळं समजून घेतलं तर आपला विकास होऊ शकतो. आणि म्हणून खिशात पैसे आहे म्हणून कोणाचा विकास होत नाही.
हं.
खिशात पैसे असलेल्यांचा विकास झालेला असता तर ज्यांच्या घरात भरपूर पैसा आहे त्यांच्या घरातल्या स्त्रियांना हुंडाबळीसाठी मारलं नसतं.
हो. हो.
त्यामुळे पैशाशी संबंध विकासाशी नसतो. डोक्यात काय विचारधारा घेऊन आपण वाढतो आहे ती संस्कृती म्हणजे विकास असतो.
हो.
आणि तशा प्रकारची कायमस्वरूपी संस्कृती आणली तर मानवी जीवन बदलू शकते, स्त्रियांचं जीवन बदलू शकते. इथं मुली रडतात आमच्याकडे, परदेशातल्या मुली जेव्हा काम करतात माझ्याकडे येऊन तेव्हा त्या रडतात आणि डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस ऐकून आणि वाचून रडतात. त्या म्हणतात की आम्हाला क-, आम-, भाग्यवान आहे आम्ही, असं वाटायला लागलं की आम्ही या देशात मुलगी म्हणून जन्म घेतला नाही.
जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी इतर ध पकडलेल्या गुलाम म्हणून वापरू शकतील अशा स्त्रियांचा सुद्धा सन्मान केला, त्या राज्यामध्ये कोणते लोक आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे?
हो, हो. खरं आहे, खरं आहे. अगदी खरं आहे.
म्हणून मग खूप मोठा विषय आहे तो स्त्रियांच्याबद्दलचा.
हं, हं.
जबरदस्तीने कोणाला तरी बहीण मानून चालणार नाही, तर एखादी स्त्री मैत्रीण असू शकते, मैत्रीण म्हणून आपण तिच्यासोबत वागू शकलो पाहिजे.
हं. हं, हं. हं. हो.
जिथे माझं शरीर सुरू तिथे माझे हक्क आहे हे समजून घेतलं पाहिजे.
हो.
स्त्री एखादी नाही म्हणते म्हणजे नाहीच आहे याचा आदर केला पाहिजे.
हं.
जे जे काही सिनेमांमधून सांगितलेलं आहे की नाही ते मुलींनी नाही म्हटलं की हो असते, हे कोणी शिकवलं?
हं. हं.
हे बंद करायला पाहिजे.
खरं आहे. हं, हं.
अशा सिनेमांवर बॅन करायला पाहिजे. कोणीतरी सेन्सॉर बोर्डाने असे डायलॉग असलेले सिनेमे तिथे असे लावतात का कात्रीने, हे डायलॉग नाही चालणार, यातून तुम्ही चुकीचं पसरवताय.
हं, हं. हं, हं.
तर कुठेतरी हे बदल घडून आले ना तर आपण विकसित होऊ शकतो.
हो. धार्मिक मूलतत्ववाद अ, या सगळ्याच्या माध्यमातून लोकं वर काढतोय आणि तशा प्रकारची मूल्यव्यवस्था म्हणजे पुन्हा एकदा म्हणजे पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न करतोय असं तुम्हाला वाटतं का? या सगळ्या गेल्या दहा वर्षातला
हो, आता हे काय आहे, प्रेमाला प्रेमाला विरोध असणारे लोक राजकारणात आले आणि ज्यांना एकही स्त्री पसंत करत नाही असे लोक वरिष्ठ स्थानी केवळ जाऊन बसले म्हणून त्यांचा आदर होताना ते बघतात, तेव्हा त्यांना असं वाटतं की आपण काही नियम आता करू शकतो.
हं. हं. हं, हं.
आणि मग ते प्रेम करणाऱ्यांना सगळ्यात पहिले विरोध करतात, कारण की त्यांच्या मनात चीड असते की आमच्यावर कोणीच प्रेम केलं नाही, आणि म्हणून ते प्रेम करणाऱ्यांच्या विरुद्ध असतात.
हं. हं.
मग त्याला ते नाव देतात की तुम्ही हिंदू मुस्लिम प्रेम करताय, तुम्ही लव जिहाद आहे असं ते सांगतात.
हो. हं.
मग दलित समाजामधले सुद्धा अतिदलित जे असतील त्यांनी त्यांच्याशी लग्न करायचं नाही वरिष्ठ दलितांशी, त्याच्यासाठी सुद्धा हत्या झालेल्या आहेत.
हं, हं. हं.
मग कोणत्या आंबेडकरांचे विचार तुमच्या मनात आहेत?
हो.
तुम्हाला आंबेडकर समजले का?
खरं आहे.
असा प्रश्न आपण विचारायला पाहिजे की नाही?
खरं आहे.
मग आता मराठा आणि कुणबी आणि हे ओबीसी असा आरक्षणाचा विषय सुरू आहे.
हो.
पण मग जे जेव्हा ब्याण्णव कुळी आणि शहाण्णव कुळीमध्ये समाज वाटला गेला, ब्याण्णव कुळीतल्या लोकांनी शहाण्णव कुळीशी लग्न केलं तर आम्हाला चालणार नाही असं म्हणण्यात आलं आणि मारहाण करण्यात आली, मग तेव्हा एकत्र तुम का नव्हते तुम्ही?
हं. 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 हं.
जेव्हा कुणबी समाजातल्या एका ओबीसी समाजातल्या मुलींनी मराठा समाजातल्या मुलाला पसंत केलं असेल, ते लग्न होऊ दिलेले नाही आहे, तेव्हा तुम्ही कुठे होते?
हं. हं.
त्यामुळे आता मग आम्ही एकसंध आहे असं म्हणून चालणार नाही.
हं.
एकसंध हा समाज असला पाहिजे मनाने आणि विचाराने, तर मग अनेक प्रश्न सुटू शकतात.
हो. हो. हो.
त्यामुळे मला असं वाटते की प्रेम करणाऱ्यांची खूप गरज आहे राजकारणामध्ये. तर खूप प्रेम करणाऱ्या लोकांनी जायला पाहिजे, कारण की तिथे जो काही विद्वेष तयार झाला आहे, एक शत्रुत्व सतत घेऊन जगणारे आहे, पत्रकार पण तुमचे त्या राजकीय याच्यात डिवाईड झालेले आहे की हां ते ते या या पक्षाची भूमिका घ्यायची, त्या पक्षाची, पक्षकार काही द हे पत्रकार दलाल नाही आहे.
हो. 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 हो, हस्तक नाही, ॲडव्होकेसी जर्नलिझम कधीच नाही.
हां, त्यामुळे पत्रकारांनी जे अत्याचारग्रस्त असतील, ज्यांचा आवाज क्षीण झालेला असेल, ज्यांच्या आवाजाला आपण धार देऊ शकतो अशी गरज असेल, त्यांच्या बाजूनी, वंचितांच्या आणि अशक्त असलेल्या लोकांच्या बाजूनी पत्रकारांनी उभं राहायला राहायला पाहिजे.
बरोबर. हो. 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 हो.
असे काही पत्रकार आहेत आणि त्याच्यामुळे पत्रकारिता तुमची टिकून आहे.
हो.
नाहीतर मग जे दलाल झालेले आहे आणि हस्तक आणि मांडलिक झालेले पत्रकार आहे ते काही बदल घडवून आणू शकत नाही.
हो, हो. खरं आहे.
पण प्रत्येक क्षेत्रात चांगले लोक आहेत, वकिलीमध्ये आहेत, पोलिसांमध्ये आहेत, तुमच्या पत्रकारितेत आहेत.
होय. हं. हो.
त्याच्यामुळे तर लोकांचा विश्वास अजूनही आहे की तुम्ही राजकारण बदलू शकता आणि आपल्याला ते बदलायला पाहिजे.
हो. खरं आहे. advocate असीमजींनी आपल्या अत्यंत कार्यमग्न अशा दिनचर्येमधून आपल्या प्रखर सामाजिक जाणीवांची निखारे आणि स्फुल्लिंगे आपल्यासमोर मांडली. advocate असीमजींनी आजपर्यंत मानवी मूल्यांचा जेथे जेथे ऱ्हास होतो आणि जेथे मानवी हक्कांची पायमल्ली होते अशा राज्यातल्या, देशातल्या आणि इव्हन आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील अशा घडलेल्या घटनांच्या बाबतीमध्ये वेळोवेळी अत्यंत प्रखर आणि ठाम भूमिका घेतलेली आहे. त्यांनी रक्षाबंधनाच्या निमित्तानं समाजातला भातृभाव जागृत झाला पाहिजे, समाजातला भगिनीभाव देखील जागृत झाला पाहिजे, स्त्री पुरुष हे समानतेचं नातं आहे अशा पद्धतीची भावना आणि अतिशय उदात्त असे विचार व्यक्त केले. त्यांनी आचार्य दादा धर्माधिकारी अशा विश्वमानवतावादी विचार मांडणाऱ्या सुद्धा तत्त्वज्ञांची आपल्या या निमित्तानं आठवण करून दिली आहे. असे म्हणजे आपण आपल्या अतिशय कार्यमग्न दिनचर्येमधून आजच्या या रक्षाबंधनाच्या वेगळ्या दिवशी आपण स्त्री हक्कांच्या पायमल्लीबाबतच्या प्रश्नांबाबत आणि वेगवेगळ्या मुद्द्यांबाबत जी एक अतिशय दिशादर्शक असं आपण प्रबोधन केलं त्याबद्दल आपले मनापूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you sir.
धन्यवाद.
Okay.